जालन्यामधनं प्रकाश आंबेडकर यांनी laxmanhake यांची भेट घेतली आहे. laxmanhake यांच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे. आंबेडकरांच्या विनंतीनंतर हाके आणि वाघमारे यांनी पाणी घेतलंय. जालन्याच्या वडीगोद्री इथं laxmanhake यांचं आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे आणि या उपोषणाचा आजचा हा आठवा दिवस आहे आणि यात प्रकाश आंबेडकर यांनी laxmanhake यांची भेट घेतलेली आहे.
इंटेलेक्च्युअल ओबीसी जो माझ्याशी चर्चा करतोय त्याची भीती रास्त आहे. तो असं म्हणतोय की उद्याच्या विधानसभेमध्ये जर अशीच कुटुंबशाहीची मेजॉरिटी आली तर ह्या कुटुंबशाहीला अजून घट्ट करण्यासाठी आणि केंद्र शासन हे डिपेंडेबल झाल्यामुळे आमचं आरक्षण जाईल अशी भीती ते व्यक्त करतात आहेत आणि त्यांची भीती रास्त आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
तर जालन्याच्या वडीगोद्री इथं laxmanhake यांची भेट घेतल्यानंतरची प्रकाश आंबेडकर यांची ही प्रतिक्रिया. laxmanhake आणि प्रकाश आंबेडकर यांच्यामध्ये ही भेट झालेली आहे. जालन्याच्या वडीगोद्री इथं laxmanhake यांच्या उपोषणस्थळी जाऊन प्रकाश आंबेडकर यांनी त्यांची भेट घेतलेली आहे. उपोषणाचा आजचा हा आठवा दिवस आहे. आंबेडकरांच्या हातून laxmanhake आणि वाघमारे यांनी पाणी घेतलं.